रेशीम आता जो मैदान आहे रेशीम आता जो मैदान आहे हे रेशीम असला मैदान हे उत्तर मनीचा पाय मेरा ये एनआयटी चेअरमन तुम्ही बाहेर बोलू ए एनआयटी चेअरमन जे आहे तुम्ही बॅनर पुढे सपोर्ट एनआयटी चेअरमन जे आहे एनआयटी चेअरमनला तुम्ही बाहेर बोलवा ए जय पद्धती जी आहे जय पद्धती जी आहे جندرا جي منڌ پاري جندرا ماگے ان تو جي ڪرا مرضا پاري علا شاهي نه چلي چلي نه چلي علا شاهي نه چلي نه چلي نري چن چنتا ना ना नागपूर सुधार बनण्यास काम करून आलं हे नागपूर सुधार बनण्याचे आहे सामान्य नागरिकांसाठी हे काम नाही करत आहेत नागपूर सुधार बनण्याचे आहे हजारो लाखो प्लॉट धारकांची लूट या नागपूर सुधार बनण्यास केली आहे डायव्हर्जन फंड करून आले आमचा पैसा आहे नागपूरवासियांचा प्लॉट धारकांचा पैसा आहे हा पैसा त्या लेआउटला विकसित करण्याकरिता लागला पाहिजे हे लोक जे आहेत मोठ्या मोठ्या बिल्डरचा विकास केला पाहिजे डायव्हर्शन लोक फंड करून आले बाकीच्या जागेवरती जो आहे हा प्लॉट तर पैसा आहे लोक तिथे लावून घंटा घेऊन आले गदा घेऊन आले काय सांगायचे हे सर्व गदाधारी अंधवा आमचे हे युवक काँग्रेसचे आमचे सन्मान्य जेवढे कार्यकर्ते पदाधिकारी आहे हे जे आहे हनुमानजी गदा जुगजी सतर्क भ्रष्ट अधिकारी अरे गदाधारी सतर्क उजाबा भ्रष्ट अधिकारी हा घंटादा आम्ही करून आलो झोपलेल्या प्रशासनाला करता देवेंद्र फडणवीस हा हो झोपला आहे मुख्यमंत्री आपल्या नागपूर शहरातला असून हा हा झोपला आहे हा हजारो प्लॉटदाराची लूट झाली हे मुख्यमंत्र्यांना देवेंद्र फडणवीसला हे दिसून तयार आलं फक्त देवेंद्रचं म्हणणं काय आहे देवेंद्रचं म्हणणं देवेंद्र एका आयडी आम्ही म्हणून आलो क्योंकि देवेंद्र का भेजा किंवा देवेंद्रा कुकरेजा ज्या पद्धतीने आपण बघितलं डेव्हलपमेंटचा पैसा पुढची भूमिका म्हणजे आपल्याला माहित आहे की आपण आंदोलन आमची काय प्रक्रिया राहते काय आपण कशा पद्धतीने आंदोलन करतो हा मीना जो आहे जेव्हापर्यंत बाहेर येईन नाही हा मीना जो आहे आता याच्या कार्यालयाच्या बाहेर या लोकांनी कुलूप लागला त्याच्या घराच्या बाहेर तर कुलूपणार नाही ना त्याची बहीण जिथे असेल त्याच्या बहिणी जर समजून झाला त्याच्या बहिणीचं लग्न झालं असेल तर त्या बापूला जाऊन सांगू की बाबा तू आपले जो आहे साले को उनको समजावं कर अशा पद्धतीने आंदोलन जे अभिनव पद्धतीने करत राहू आता जे आहे इन लोकं की इज्जत के उपर में वार करणार पडेगा क्योंकि हे लोक जो आहे हे जाड्या कातडीचे लोक झालेले आहे भ्रष्टाचार करू करू यांच्या कमराच्या अठ्ठावीसच्या कमरा अठ्ठावीच्या झालेल्या आहे संजय मिनासारख्या तर याच्यामुळे कारण की सूर्यवंशीचं काय म्हणणं होतं तीन हजार रुपये भरा करा मामा तरी असेल तरी ते तुम्हाला आम्ही आरेल काढून दू आरेल नाही काढले एक लाख जे आहे एक लाख प्लॉट प्लॉटधारकांनी जो पैसा भरला होता तीन तीन हजार रुपये भरले होते फक्त पाच हजार लोकांच्या या लोकांनी काढले पाच हजार लोक कोण को एखादा समजून झाला भारतीय जनता पक्षाचा कोणता कार्यकर्ता असेल तर त्यांच्या प्लॉटच्या या लोकांनी आर एल काढले एखादा कोकणीच्या सरकार जर असेल त्या लोकांचे त्यांनी आर एल काढले आम्ही इथे जेव्हापर्यंत आता समजून झाला या प्लॉटधारकांना न्याय मिळणार नाही आणि आपल्याला जे सर्वांना युवक काँग्रेस कशा पद्धतीने आक्रमक भूमिका घेऊन हे आंदोलन नागपूर